जय भीम माझ्या भावांनो आणि बहिणींनो. भावांनो आणि बहिणींनो यासाठी म्हणतोय की सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनची पडघम वाजू लागलेले आहेत. आपण एक राजकीय पक्ष या नात्याने आपणही तयारी करत आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा काही आदेश दिलेले आहेत, काही तयारी चालू आहे आणि त्याच अनुषंगाने बाळासाहेब आंबेडकरांनी काही आदेश दिलेले आहेत, काही नियुक्त्या केलेल्या आहेत. आजपर्यंत चळवळीमध्ये किंवा आपल्या पक्षामध्ये जी काही कामं झाली किंवा ज्या म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये आपण वास्तविक राजकारणामध्ये यशस्वी व्हायला पाहिजे होते, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या एक कट्टामध्ये नसतात, पण इथं असूनसुद्धा तसं होताना काही दिसत नाही आहे. त्याच्या मागची काही कारणं आहेत. माझं काम हेच आहे की मानसिकतामध्ये बदल करणे, कारण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण मनुवाद्यांशी टक्कर घेऊ शकत नाही. त्यांच्याकडे सर्व प्रकारची साधनं आहेत, त्यांच्याकडे अफाट पैसा आहे. आमच्याकडे जर असेल तर महापुरुष आहेत, परंतु ते महापुरुष आणि त्यांचा त्याग जोपर्यंत आपल्याला समजत नाही, हा एक सायकोलॉजिकल भाग आहे. मनुष्य ज्यावेळी घरातून बाहेर पडतो आणि तो वोटिंग बूथमध्ये जाऊन वोटिंग करतो, तर कोणत्या पक्षाला वोट करायचं हे त्याच्या डोक्यामध्ये चालू असेल तो वोट करतो. आता सगळेच फॅक्टर त्यांच्याकडे आहेत त्याप्रमाणे चालत नाहीत. म्हणजे त्यांच्याकडे जो पैसा आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा आणखी बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहे, ते प्रपोगंडा बरोबर करतात, म्हणजे प्रचार करतात. त्यानंतर खोट्या गोष्टी खऱ्या 100 वेळा सांगून, पुन्हा पुन्हा सांगून त्या खोट्या गोष्टी खऱ्या भासवतात. आणि ह्या सगळ्या जर गोष्टीचा आपण अभ्यास केला तर ते मनुष्याच्या डोक्यावर परिणाम करतात आणि त्यामुळे त्यांना मतं मिळतात. पैशाच्या माध्यमातून जरी मतं मिळत असतील तरीसुद्धा ॲट the end त्यावेळी त्या व्यक्तीला पैसा मिळाला आणि पैशामुळे मी मत विकतो याची मानसिकता पण तयार करावी लागते. आपल्याला जर त्यांच्याशी टक्कर घ्यायची असेल, आणि ते शक्य आहे, मुंबईमध्ये तरी शक्यच आहे, कारण अनेक पॉकेट्स असे आहेत की ज्या ठिकाणी बहुजन समाज मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु आत्तापर्यंत आपण इनकॅश केलेलं नाही आहे किंवा करू शकलेलं नाही. यासाठी काही कारणं आहेत, त्या संदर्भात मी थोडं चर्चा करणार आहे.
तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे नियोजन केले आहे, अगदी त्याचप्रमाणे त्यांनी मुंबईची जी कमिटी नेमलेली आहे त्या कमिटीच्या माध्यमातूनच वॉर्ड अध्यक्षाचे इंटरव्ह्यू घेतली जाईल आणि इंटरव्ह्यू घेतल्यानंतर ते वॉर्ड अध्यक्ष त्याच्यावर काम करतील, कारण आता महानगरपालिकेचे इलेक्शन तोंडावर आलेले आहेत. आत्तापर्यंत आपल्या लोकांची म्हणजे कार्यकर्त्यांची जी काय मानसिकता होती, मी शिक्षणावर जात नाही, परंतु मानसिकता अत्यंत महत्त्वाची आहे. काही लोकांनी नुसत्या जागा अडवून ठेवलेल्या आहेत आणि आमच्या व्यतिरिक्त या ठिकाणी पक्षामध्ये कोणी येऊ नये आणि आलेच तर तो व्यक्ती माझ्यापेक्षा हुशार नसावा किंवा तो मला माझ्या पुढे जाता कामा नये याची मात्र पूर्ण दक्षता घेतली जात होती. परंतु भावांनो आणि बहिणींनो, आपल्याला याच्यामध्ये थोडा बदल करावा लागेल, कारण आता उत्तर मुंबई जिल्ह्यामध्ये एक 2 दिवसापूर्वी चेतन आहिरे साहेब मुंबई प्रदेश अध्यक्ष आले होते आणि त्यावेळी जो काय अनुभव आला, लोकांची जी जी कार्यकर्त्यांची जी कुजबूज चालू होती, ते अनेक प्रश्न उपस्थित करत होते. थोडक्यामध्ये सांगतो, आत्तापर्यंत तर ज्या गोष्टी घडल्या झाल्या, मिटिंगा घेतल्या, मिटिंगामध्ये दंगा करायचा, मिटिंगामध्ये एकमेकांवर आरोप करायचे आणि खोटं बोल पण रेटून बोल, ही जी पद्धत चालू होती, तर याच्यापुढे मात्र ही पद्धत बंद होणार आहे. हे आदरणीय चेतन आहिरे साहेबांच्या त्या दिवशीच्या वर्तणुकीतून लक्षात आले. तर त्यांच्या संदर्भात आणि एकूणच या प्रक्रियेसंदर्भात काय आपल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे, काय चर्चा झाल्या, काय प्रश्न उपस्थित केले, याचं जर उत्तर आपल्या कार्यकर्त्यांना मिळालं नाही आणि ते त्याच विचारात जर राहिले की त्यांना वाटलं की आपण जो विचार करतोय तोच योग्य आहे, आणि मग असं जर असेल तर नक्कीच चळवळीचं नुकसान होईल आणि आपला जर राजकीय जो आपला एम आहे तो आपण तिथपर्यंत पोचणार नाही आहे. तर पहिला जो प्रश्न निर्माण केला गेला की चेतन पक्षामध्ये नवीन आहे, तो काय करणार आहे? भावांनो आणि बहिणींनो, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की चेतन आहिरे साहेब हे पक्षामध्ये नवीन नाहीत. ते वयाच्या 18 वर्षापासून भारिप बहुजनपासून ते कार्यरत आहेत.
ते तालुका अध्यक्षपासून त्याच्या अगोदर कार्यकर्ता म्हणून, त्यानंतर तालुका अध्यक्ष आणि त्यानंतर मुंबई कमिटी आणि मुंबई कमिटीवरून ते आज मुंबई प्रदेश अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्याबद्दल आणखी एक माहिती सांगतो, त्यांच्या त्यागाबद्दल माहिती सांगतो की ॲक्सिसमध्ये एक चांगली त्यांना नोकरी असताना सुद्धा ती नोकरी त्यांनी सोडलेली आहे. तर या बाबतीत आपल्याला माहिती असावं की चेतन अहिरे पक्षात नवीन आहे आणि पक्ष चेतन अहिरे काय करेल. Actually he is one of the very dedicated person in our party, हे लक्षात घ्या. दुसरा प्रश्न आहे, मुंबई कमिटी वॉर्ड अध्यक्ष नेमणार, जर मुंबई कमिटी जर वॉर्ड अध्यक्ष नेमणार असेल तर तालुका कमिट्या आणि जिल्हा कमिटीचा काय उपयोग आहे, हा प्रश्न लक्षात घ्या. या संदर्भामध्ये चेतन अहिरे साहेबांनी त्या दिवशी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि साहेबांचा जो आदेश आहे तो जरा आदेशही व्यवस्थित वाचा. मुंबई कमिटी म्हणजे जिल्हा कमिटी, विधानसभा कमिटी किंवा सर्व कमिट्या या डिझॉल्व केल्या गेलेल्या आहेत. जर या कमिट्या डिझॉल्व केल्या गेलेल्या आहेत तर तुमचा हा प्रश्न गौण आहे, तुम्ही हा प्रश्न विचारू शकत नाही. चेतन अहिरे साहेबांनी स्पष्ट त्या दिवशी बोलले की जर कोणी पद लावत असेल आणि कुठे पत्रव्यवहार करत असेल किंवा पद लावून कोणाला धमकावत असेल किंवा पद लावून कोणाला तुम्ही जाहीर करत असाल तर पक्ष म्हणजे मी स्वतः तुमच्यावर कारवाई करणार, असं स्पष्ट सांगितलेलं आहे. आता या काही स्पष्ट वक्तापणामुळे काही लोकांना, काही कार्यकर्त्यांना राग आला, परंतु आत्तापर्यंत जे धोरण होतं गळचेपी धोरण आणि त्याच्यामुळे पक्षाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर हे धोरण अत्यंत महत्त्वाचं आहे, पक्षाच्या कल्याणासाठी आहे, आपल्या सगळ्यांच्या भल्यासाठी आहे, हे लक्षात घ्या. आपण पक्षामध्ये आलेलो आहोत, हे काही आपलं पोट भरण्यासाठी, घर चालवण्यासाठी नाही आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर एकदा म्हणाले होते की ही चळवळ चालवत असताना वेळ प्रसंगी तुम्हाला रक्ताची पण आहुती द्यावी लागेल. तुम्ही यशस्वी झालात तरीही तुमचं भविष्यात जी या ज्या पिढ्या असतील त्या तुम्हाला आठवण करतील, आणि अयशस्वी झालात तरीसुद्धा जर समजा तुम्ही त्या चळवळीत भागच घेतला नाही आणि त्यामुळे अयशस्वी झालात तर भविष्यातल्या पिढ्या ह्या तुम्हाला शिव्या घालतील. त्यामुळे आपण या पक्षामध्ये आहोत किंवा चळवळीमध्ये आहोत हे स्वतःच्या कल्याण करण्यासाठी नाही आहे, तर समाजाचं कल्याण करण्यासाठी आहेत. बाबासाहेब म्हणाले होते की तुम्ही ज्या समाजामध्ये जन्माला आले आहात त्या समाजासाठी काहीतरी करणं हे तुमचं कर्तव्य आहे.
तर त्या अनुषंगाने आपलं जे काही कार्य चालू आहे आणि हा उद्देश जर तुम्ही डोळ्यासमोर ठेवला तर आणि तरच आपण यशस्वी होऊ शकतो. आपला जो अहंकार आहे, आपला मीपणा जो आहे किंवा पक्षामध्ये माझ्याशिवाय काही चालूच शकत नाही, इतर कोणीतरी प्रवेशच करू नये आणि केला तरी माझ्यापुढे जाता कामा नये, हे सगळे विचारधारा जरा बाजूला ठेवा आणि एक सामायिक विचार करा. संपूर्ण समाजाचा समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायासाठी आपण लढतो आहोत, या भारताच्या संविधानासाठी लढतो आहोत, याचा आपण पूर्णपणे भान ठेवलं पाहिजे. त्यावेळी तुमच्यातला अहंकार गळून पडेल. आपल्या समाजावर होणारे जे अन्याय आहेत त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये करुणा असली पाहिजे. ही जर करुणा असेल तरच तुमच्या मनातली अहंकार, द्वेषभाव हा नष्ट होईल. आणखी एक प्रश्न असा होता, आम्हाला कशाला बोलवलं वगैरे, ते तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आम्हाला दुसरी गोष्ट अशी आहे की भालेकर साहेबांनी जो मेसेज टाईप केला त्याच्यामध्ये काही लोकांना इन्व्हाइट केलं होतं, पण त्याच्या आता लक्षात घ्या, मुंबई अध्यक्ष आपल्या विभागात येत आहेत आणि ते ज्यावेळी येत आहेत तर त्यांचं स्वागतही तसं झालं पाहिजे. त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्ही त्यांचं अभिनंदन करू शकता. हे एक म्हणजे आपलं एक कर्तव्य आहे आणि त्यामुळे तुम्ही आलं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. हां, दुसरा एक प्रश्न असा विचारला जातो की चेतन अहिरे साहेबांनी बऱ्याच वॉर्ड अध्यक्षांना, म्हणजे जे भावी वॉर्ड अध्यक्ष आहेत, इच्छुक वॉर्ड अध्यक्ष आहेत, यांना प्रश्न विचारला की तुम्ही इलेक्शनमध्ये किती पैसे लावणार. तर लक्षात घ्या, मी आतमध्ये होतो, तुम्हाला सांगतो. आदरणीय चेतन अहिरे साहेबांनी असा कोणताही प्रश्न विचारला नाही. हा प्रश्न विचारण्याची वेळ कधी आली ते सांगतो तुम्हाला. ज्यावेळी एखादा उमेदवार स्वतःहून सांगतो की मला या वॉर्डामधून इलेक्शन लढायचे आहे, अगदी त्याचवेळी चेतन अहिरे साहेबांनी हा प्रश्न विचारला की तुम्ही जर लढणार आहात तर किती पैसे लावणार. प्रत्येक वॉर्ड अध्यक्षाला हा प्रश्न विचारलेला नाही. तुम्ही जर लढणार आहात तर तुम्ही किती पैसे लावणार. साहजिकच आहे, पक्षामध्ये मी स्वतः 2 इलेक्शन लढलेले आहेत. मी पक्षातून एक लढलो आहे, BRSPमधून एक लढलेलो आहे. ज्यावेळी इंटरव्ह्यू होते, श्रद्धेय बाळासाहेब असू द्या किंवा त्यांची पूर्ण टीम असू द्या, ते हा प्रश्न विचारतातच. कारण या व्यवस्थेशी जर आपल्याला लढायचं असेल तर तुमच्याकडे पैसा असणंसुद्धा गरजेचं आहे.
जरी पैसा नसेल तर तुमची कॅपॅसिटी काय आहे हे पक्षाला ज्ञात असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा प्रश्न विचारला गेला. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी तुम्हाला हात जोडतो, आपल्याला एक निर्णायक लढाई लढायची आहे. या येत्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना रिझल्ट द्यायचा आहे आणि आपल्या जनतेला न्याय द्यायचा आहे. सध्या काय चाललेलं आहे हे मला बोलायची गरज नाही. तुम्ही पण सोशल मीडियावर असता, तुम्ही पण न्यूज ऐकत असता, तर कशा पद्धतीच्या अन्यायाने वगैरे सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याविषयी बोलत नाही. तुर्तास मी एवढंच बोलतो की जे काही झालेलं आहे हे प्रत्येक गोष्ट ही बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने झालेलं आहे. मुंबई डिझॉल्व करायची होती, बाळासाहेब आंबेडकरांनी लोणावळा येथे मुंबईच्या ठराविक लोकांना आमंत्रित केलं होतं. तो एक ट्रेनिंग होती आणि त्यामध्ये मी स्वतःसुद्धा होतो आणि बरीच लोकं होती आणि त्या ठिकाणी आम्हाला भाषण करण्याचं पण एक सवलत दिली होती. एक 4-4 मिनटं आम्ही भाषण केलं आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमधून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ठरलं होतं की कोणाला काय पद द्यायचं. मुंबई डिझॉल्व करायची होती, मुंबई डिझॉल्व केली आणि जी टीम निर्माण केलेली आहे आता की 6 महासचिव आणि सदस्य वगैरे जे काय जी निर्माण केली त्यांच्यावर त्या त्या जिल्ह्याची जबाबदारी दिलेली आहे. हे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने झालेलं आहे, हे लक्षात घ्या. आता ज्या इंटरव्ह्यू होत आहेत आणि ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले जात आहेत हे सर्व A to Z हे सर्व आणि सर्व श्रद्धेय बाळासाहेबांच्या आदेशाने होत आहे. सन्मान करा, सम्मान करा, नुसतं म्हणू नका मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, तुमचा नाही, हे एक अहंकार पण सोडून द्या. कार्यकर्ता आहात तर तुम्ही बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशाचं पालन करा, डिसिप्लिन ठेवा आणि तरच आणि तरच आपण यशस्वी होऊ शकतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.